दिला नाही, कारण का त्याच्यामुळे बरेच हिंजवडीला जो ट्रॅफिक होतो त्याचे अनेक रस्ते त्याच्यामुळे रखडले.
बैठक.
नाही, PMRDAचे 2-3 महत्त्वाचे मुद्दे प्रलंबित आहेत. एकतर बनेश्वरचा रस्ता हा डिले झालाय, त्यांनी काही तांत्रिक अडचणीच्या काही गोष्टी सांगितल्या, त्यांनी आता 20 तारखेपर्यंत एक्सटेन्शन मागितलेलं आहे. जर 20 तारखेपर्यंत हे काम सुरू झालं नाही तर रोजगार हमी योजनेतून स्वतः मी कार्ड काढणार आहे, पैसे घेणार नाही मी सरकारकडून, पण मोफत काम करायची परवानगी मी सरकारकडे मागणार आहे. आणि 23 तारखेला बनेश्वर मंदिराचं काम सुरू झालं नाही तर रोजगार हमी योजना जसे काम करतो तसे आम्ही सगळे इकडे फावडा घेऊन जाणार आहे. आम्ही पैसे घेणार नाही रोजगार हमी योजनेचे, पण काम सुरू होईल ह्याच्यासाठी आम्ही 23 मे पासून आम्ही स्वतःच रस्ता करायला घेणार आहे स्थानिक लोक. एक. आणि दुसरं महत्त्वाची गोष्ट की PMRDAच्या हवेली तालुक्यातून रिंग रोड चाललाय. रिंग रोडवरनं अनेक लोकांची घरं जात आहेत. ही लोकं टॅक्स भरतात, ही लोकं त्या इलेक्ट्रिसिटी, वीज सगळं भरतात. तर सरकारचं एक वेगळं म्हणणं आहे, स्थानिक गरीब कष्ट करणाऱ्यांनी लोन काढून ती घरं बांधलेली आहेत. आमची विनंती आहे की फक्त 200 मीटर अलाइनमेंट बदला, फक्त 200 मीटर, फार बदला आमची अजिबात मागणी नाही. आमचा रिंग रोडला विरोध नाही, विकास हा झालाच पाहिजे, त्याला जे काही सहकार्य लागेल ते आम्ही जरूर करू. आमचा आग्रह राहील की रिंग रोड व्हावा, पण आमची विनम्र विनंती आहे की गरीब कष्टकऱ्यांनी जो टॅक्स भरतो, जो कष्टाने त्याचं घर उभं करतो, त्याच्या घरावरनं कृपा करून रस्ता काढू नये, थोडासा बदल करा.
प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे. कशामुळं हा रद्द झाली प्रक्रिया?
याचं उत्तर त्यांनी काही आम्हाला स्पष्टपणे दिलं नाही, कारण का त्याच्यामुळे बरेच हिंजवडीला जो ट्रॅफिक होतो त्याचे अनेक रस्ते त्याच्यामुळे रखडलेले आहेत. छोटे छोटे सोल्युशन्स आहेत जे आम्ही त्यांना विनंती आहे करून टाका, पण आता हा DP रखडल्यामुळे अजून पुढे डिले होईल. ट्रॅफिकची समस्या पुणेकरांना प्रचंड त्रास देते, त्यामुळे आमची अपेक्षा आहे की PMRDA आणि PMC यांनी एकत्र मिळून हे काम करून पुणेकरांना थोडा तरी रिलीफ द्यावा.
काँग्रेस फोडून जे आहे ती
डीपी बावनकुळेंनी वादग्रस्त म्हणण्यापेक्षा की वक्तव्य केलेलं आहे की काँग्रेसला फोडा, सगळी रिकामी करा आणि पदाधिकारी बैठकीत काय सांगाल तुम्ही एकूण ज्या पद्धतीने?
पदाधिकारी बैठकीत
सांगू तुम्हाला, म्हणजे एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला कुठे जायचा हक्क आहे, पण दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने मग एजन्सीज असतील, ED असेल, CBI असेल, अनेक 100 गोष्टी, ज्या पद्धतीने MAHARASHTRA त आणि देशात हे राजकारण चाललंय खूप दुर्दैवी आहे. आणि ह्याला लोकशाही म्हणत नाही, याला दडपशाही म्हणतात.
खरं तर राहुल गांधी यांनी काल वक्तव्य केलेले आहे की 1980च्या दशकात जे काही घडलं, खास करून शिखांच्या बाबतीमध्ये आणि ऑपरेशन ब्लू स्टार, त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागतो किंवा जबाबदारी स्वीकारतो असं म्हटलेलं आहे.
ऑपरेशन जबाबदारी स्वीकारली.
एकूण त्यांनी ज्या
मागेही बोललेले आहेत, आधीही बोललेले आहेत.
पद्धतीने त्यांनी एवढं मोठेपण दाखवतात, तुम्ही कसं पाहता त्याच्याकडे?
काल एका
नाही नाही, त्यांनी मागेही बोललेले आहेत ते.
तर महायुतीमध्ये कुठेतरी बेबनाव दिसतोय. अजितदादांच्या कार्यक्रमामध्ये माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आले नाही किंवा महाबळेश्वरला अजितदादा गेले नाही, कसं पाहताय?
मी नाही पाहत बाबा, दुसऱ्याच्या घरात मी कशाला बघू. एक तर MAHARASHTRA मध्ये इतकी मोठी आव्हान आहे, MAHARASHTRA ची आर्थिक परिस्थिती अतिशय अडचणीत आहे. सरकारचंच तुम्ही काम बघताय, अनेक पेमेंट्स ही अडचणीत आलेले आहेत. आज शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊ किंवा हमी भाव तरी व्यवस्थित देऊ, तेही MAHARASHTRA त होत नाहीये. MAHARASHTRA त क्राईम वाढतोय आणि सरकारचं जे स्वतः जे 100 दिवसाचा प्रोजेक्ट केला त्याच्यात त्यांनी स्वतःच त्यांचा रिपोर्ट बाहेर दिलेला आहे. त्याच्यामुळे राज्यात काय परिस्थिती आहे किंवा आर्थिक परिस्थिती, सामाजिक परिस्थिती, राजकीय परिस्थिती आणि क्राईम या सगळ्यामध्ये दुर्दैवाने 100 वर्षात फार काही क्रांती या राज्यात झालेली दिसत नाही. आणि हा डेटा माझा नाही, हा केंद्र आणि MAHARASHTRA सरकारचा डेटा आहे.
अजितदादा स्वतःचे तो कुठेही दिसत नाही, पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर मिळत नाही. कसं पाहताय की कुठे चुनावी जुमला करून आणि लाडक्या बहिणीच्या 1500 2100 करू, आज 1500 दुसऱ्यांच्या खात्यातून वर्ग करावं लागतात त्यांना, कसं पाहताय?
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
PMRDAचा जो DPR खरं तर म्हणजे मंजूर झाला होता, त्यानंतर तो पुन्हा स्थगित करण्यात आला. त्याला ज्यावेळेस अजितदादा पिंपरी चिंचवडमध्ये आले होते त्यावेळेस त्यांनी असं वक्तव्य केलं की हा DPR रद्द करण्यासाठी अनेक खरं तर तडजोडी करण्यात आल्या, कारण हा DPR builder धार्जिणी होता. कसं पाहता एकंदरीत तो DPR त्यामुळेच रद्द करण्यात आला का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडूनही या DPR वरती बोलताना म्हटलं गेलं की हा संपूर्ण जो DPR आहे त्यामध्ये मोठा भ्रष्टाचार झाला होता, त्यामुळे हा DPR होता.
आता मला असं वाटतं MAHARASHTRA सरकारने या सगळ्या प्रक्रियेबद्दल त्यांची काय स्टँड अँड वास्तव काय आहे ते पारदर्शकपणे जनतेला सांगावं, कारण का शेवटी जे सरकारमध्ये आहे त्यांनी उत्तरं दिली पाहिजेत.
अजित पवारांच्या वक्तव्यामध्ये आणि सरकारचं म्हणजे सरकारच्या वक्तव्यामध्ये फेरबदल दिसतोय. म्हणजे MAHARASHTRA
तुम्हीच म्हणताय तसं, तुमच्या चॅनलवर तो डेटा दाखवला जातोय.
अजित पवारांनी मुख्यमंत्री पदाची इच्छा व्यक्त केल्यानंतर विनायक राऊतांनी त्यांना मुख्यमंत्री पदाची ऑफर दिल्याचे वक्तव्य पुढे आले.
ऑफर दिलेली आहे,
महाविकास आघाडीमध्ये
कसं महाविकास आघाडीकडून त्यांना ते मुख्यमंत्री पदाची ऑफर देण्यात आली.
ऑफर दिली आहे, काय तुम्ही कसं?
या बाबतीत गेल्या 3-4 दिवसात भारतीय जनता पक्षाकडून पण स्टेटमेंट आली आहे, ती नाही पाहिली का तुम्ही? बऱ्याच जणांनी बरीच स्टेटमेंट्स केलेली आहेत. एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपलं मत मांडायचा अधिकार असतो.
ते 2 आठवडे उलटून गेले, अद्यापही म्हणावे तसे ऍक्शन पाकिस्तानवरती घेतले गेले नाही केंद्र सरकारकडून. कसं पाहता तुम्ही सगळं?
मी तुम्हाला खरं सांगू, मी ऑल पार्टी मीटिंगला गेले होते आणि तिथे मी त्यांना सांगितलं होतं की हा विषय खूप सेन्सिटिव्ह आहे, मला या विषयाचं राजकारण करायचं नाही. त्याच्यामुळे एक 15 दिवस महिनाभर मी या विषयावर काय वास्तव आहे, आम्हाला काय कळलंय त्याच्यावर आत्ता मी काहीही बोलणार नाही. जेव्हा पार्लमेंटमध्ये जेव्हा चर्चा होईल त्याच्यात सविस्तर नक्कीच बोलीन, किंवा एक महिन्याभरात थोड्या गोष्टी सेटल झाल्यानंतर जरूर अनेक प्रश्न आहेत ज्याची उत्तरं ही भारतात प्रत्येक भारतीय मागतोय.
काही नाही.